नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबरपासून हा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे आणि भरपूर महिलांचे पैसेही त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. पहा, ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरले होता त्यांचा फॉर्म मंजूर झाला होता व ज्या महिलांना तीन हजार रुपये हे भेटले होते तर त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास आता काही अडचण नाही आहे. त्या महिलांच्या खात्यामध्ये एकोणतीस सप्टेंबर रोजी दीड हजाराचा म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. पहा, परंतु ज्या महिलांनी जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरून त्यांचा फॉर्म मंजूर असूनही त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत तर त्यांच्या खात्यामध्ये पैसे का जमा झाले नाहीत हे सर्व मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. पहा, तर ज्या महिलांनी समजा आता फॉर्म भरलेला आहे तर त्या महिलांनी त्यांचं आधार सीडिंग केलेलं आहे की नाही हे चेक करून बघा. जर तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल आणि जर तुमचा फॉर्म हा मंजूरसुद्धा झालेला असेल तर तुम्हाला या योजनेचे पैसे हे भेटायला पाहिजेत, पण जे ते जर तुम्हाला भेटले नसतील तर ते तुम्हाला पैसे का भेटले नाही आहे तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या नवीन माहितीसाठी आणि महत्त्वाच्या माहितीसाठी आजच आपल्या KM Information यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर पहा, ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत पण त्यांचे पैसे आले नाहीत तर त्या महिलांनी सर्वप्रथम आपला फॉर्म हा मंजूर झालेला आहे की नाही हे चेक करून बघा. जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुमचा आधार सीडिंग स्टेटस चेक करा, कारण की हे जे पैसे गव्हर्नमेंटचे येतात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे, हे सर्व पैसे पात्र महिलांच्या खात्यामध्ये डीबीटीद्वारे येतात. त्यामुळे डीबीटी म्हणजेच काय, डीबीटी म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर. ते डायरेक्ट आधार कार्डवरून आपल्या बँकेमध्ये पैसे पडतात. त्यामुळे डीबीटी डीबीटीतून जर तुम्हाला पैसे हवे असतील तर आपलं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असायला हवे. तर सर्वप्रथम मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हिडिओ देत आहे, त्या पद्धतीने तुम्ही चेक करून पहा की तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे की नाही. पहा, तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असेल तरच तुमच्या खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. आणि आता आपण पाहू शकतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तीस सप्टेंबर ही आहे आणि याच्यानंतर फॉर्म भरले जाऊ शकणार नाही. अजून तरी कोणती माहिती समोर आलेली नाही की फॉर्मची मुदत वाढवलेली आहे, कारण की फॉर्मची मुदत तीस सप्टेंबरपर्यंतच आहे. त्यामुळे एकच आजचाच दिवस फक्त शिल्लक आहे. त्यामुळे ज्या महिलांनी अजूनही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले नाही तर अशा महिलांनी हे फॉर्म भरून घ्या.
आणि ज्या महिलांचे फॉर्म भरले गेलेले आहेत पण त्यांचे फॉ पैसे आले नाही तर त्या महिलांनी आपलं आधार सीडिंग स्टेटस चेक करा आणि आपला फॉर्म हा मंजूर झाला आहे का अगोदर हे कन्फर्म करून घ्या. जर तुमचा फॉर्म मंजूर झाला असेल तर तुम्ही आपला आधार सीडिंग स्टेटस चेक करून घ्या. ज्यावेळेस तुम्ही तुमचं आधार सीडिंग स्टेटस चेक करणार आहे त्यावेळेस तुम्हाला असा ॲक्टिव्ह असा मेसेज येणार आहे आणि तुम्ही आधार सीडिंग स्टेटस हे घरी बसल्या करू शकताय. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देत आहे, त्या पद्धतीने जर तुम्ही तुमचं आधार सीडिंग स्टेटस चेक केलं तर फक्त दोनच मिनिटात तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर तुम्हाला तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे किंवा इनॅक्टिव्ह आहे हे कळणार आहे. तर तुम्ही मी व्हिडिओला सा व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व जर प्रोसिजर केली तर तुम्हाला सर्व सविस्तर माहिती कळणार आहे. पहा, सर्वप्रथम तुम्ही W W W dot U I D A I dot government dot in या वेबसाईटवर जायचं आहे. बघा, या वेबसाईटवर गेल्यानंतर आधार सर्व्हिसवर क्लिक करायचं आहे. आधार सर्व्हिसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आधार सीडिंग स्टेटसवर क्लिक करायचं आहे. बघा, आधार सीडिंग स्टेटसवर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला आपला आधार नंबर आणि आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर जोडला गेलेला आहे तो मोबाईल नंबर इथं आपल्याजवळ असणे आवश्यक आहे. कारण की आपण आधार नंबर आणि खाली दिलेला जर कॅप्चा टाकला तर आपल्या आधार नंबरला जो मोबाईल नंबर रजिस्टर केलेला असेल किंवा लिंक केलेला असेल तर त्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी जाणार आहे आणि तो ओ टी पी इथं आपल्याला खालच्या बाजूला टाकायचा आहे. बघा, ओ टी पी टाकल्यानंतर लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लॉग इन या बटनावरती क्लिक करणार आहात त्यावेळेस तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह आहे किंवा इनॅक्टिव्ह आहे हे दाखवणार आहे. ज्यावेळेस तुमचं आधार सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असे येणार आहे त्यावेळेसच तुम्हाला या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्व माता भगिनींना विनंती आहे की तुम्ही सर्वप्रथम आपलं आधार सीडिंग स्टेटस हे चेक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी आजच आपल्या KM Information या यूट्यूब चॅनलला ज जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारी महत्त्वाची माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटेल. आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमच्या काही समस्या असतील तर मी लाईव्ह व्हिडिओ एक घेणार आहे. त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस तुम्हाला मी नोटिफिकेशन पाठवणार आहे की मी कोणत्या वेळेस लाईव्ह येणार आहे. आणि जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर मी के केव्हा लाईव्ह येणार आहे हे तुम्हाला सर्व सविस्तर समजणार आहे. तर तुम्हाला माझा लाईव्ह व्हिडिओ पाहायचा असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून ज्यावेळेस मी लाईव्ह व्हिडिओ घेऊन तुमच्या काही समस्या असतील तर त्या समस्यांचं उत्तर मी देऊ शकेन. धन्यवाद.